त्यांना दोनशे बक्षाला आपलं मनपूर्वक धन्यवाद.
सुटला सात सुटला आणि सात मध्ये पाच गाड्या पळतायत. पाच गाड्यात लढत चालू आहे. बैलाबरोबर ड्रायव्हरचा एक सतापणा आहे. बैल पळतायत परंतु ड्रायव्हरचा चालाकपणा कामी येतोय का? अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. पड्याला सोन्या, आड्याला भैया, आड्याला भैया आणि पड्याला सोन्या. गाडी क्रमांक सातचा निकाल. गाडी क्रमांक सातचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी कालिका मात्र माता प्रसन्न धारपोडी कृणाल पवार एकंबे या गाडीचा एक नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या सोन्या ड्रायव्हर खडावकरांचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली, उजवीला पळाला तात्या पैलवान गिरवेकरांचा सोन्या पळाला आणि त्या जोडी डावीला पळाला तालीम संघ धारपुरीकरांचा पिस्टन पळाला. सुंदर गाडी सेमीला पात्र गेली. सोन्या ड्रायव्हर खटावकरांनी विजेत्या बैलगाडी मालकाचं सोन्या ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र, सोन्या आणि पिस्टनची गाडी.
सुंदर असा साज पळाला. जवा जवा एका झोट्यात आले तवा तवा गुलाल फिक्स असा जोड पळाला सोन्या आणि पिस्टन. ओ एक नंबर तासात नाही येणार, सहा नंबर तासात नाही येणार. या बाहेर मागा गाड्या वळ्यात. मागा गाडी क्रमांक आठ वळा. आठ मध्ये गेला नासा.